नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये जी भाजणी बनवली होती त्या भाजणीपासून वडे आणि काळं चिकन बघणार आहोत. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. आपण भाजणीचं पीठ काढून घेतले परातीत. पहिल्यांदा आपण पीठ मळून भिजत ठेवणार आहोत दोन तासासाठी. तर पीठ मळण्यासाठी मी इथे गरम पाणी घेणार आहे. पाणी छान गरम झालं आहे, पिठामध्ये ओतून घेऊया. तुम्हाला जेवढे वडे बनवायचे असतील तेवढं तुम्ही पीठ घ्या आणि पाणी गरम ओतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी थोडं पाणी ओतून घेणार आहे. तर पाणी ओतून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. आणि थोडीशी हळद. हळद तुम्हाला हवी असेल तरच घाला, नाही घातली तरी चालेल. पीठ गरम आहे त्याच्यामुळे अलगद आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. खूप छान सुगंध येतो. जी आपण भाजणी केली होती त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकल्यामुळे खूप छान सुगंध सुटला आहे. थोडंसं मिक्स करून ठेवायचं आणि थोडं कोमट झालं की मग आपण पीठ हाताने मळायला घेऊया. मिक्स करून ठेवलं मी छान. तर ह्याला आता आपण कोमट झाल्यानंतर हाताने छान मळून घ्यायचं. थोडं थोडं पीठ घालून आपण पाणी घालून छान असं पीठ भिजवून घेतलं आहे. आपल्याला जास्त मळत नाही बसायचं आहे. आता आपण ह्याला थोडंसं तेल घालून तेल लावून थोडंसं अजून मळ मळून घेणार आहोत. थोडंसं असं अलगद तेल लावायचं म्हणजे ते वरून फुटू नये म्हणून थोडंसं तेल लावायचं आहे. आणि हे पीठ थोडं आपल्याला सैलच मळायचं आहे आणि मळून आपण ठेवल्यानंतर ते आणि थोडंसं सैल होतं. तर छान असं आपण त्याचा गोळा करून घेतला आहे, बघू शकता. आणि ह्याला आता आपण झाकून शक्य असेल तर दोन तीन तासासाठी आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर एक दीड तासासाठी तरी असं झाकून ठेवायचं. तर ह्याला मी एक दीड तासासाठी झाकून ठेवते आणि तोपर्यंत आपण काळा चिकनचं वाटण वगैरे करून घेऊया.
पहिल्यांदा इथं आपण पेस्ट बनवून घेऊयात. तर पेस्ट बनवण्यासाठी मी खूप सारी कोथिंबीर स्वच्छ करून धुवून घेतली आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा असा बारीक कट करून टाकायचा आहे आपल्याला. आणि सात आठ तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी आणि एक लसूणचा कांदा. कांद्याची लसणीची मी सालं न काढता लसूण अख्खीच घेतली आहे. आणि हे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी न टाकता बारीक करा. पाणी लागत असेल तर एक दोन चमचे पाणी टाकून ह्याला मिक्सरला फिरवून घ्या. तर इथं चिकन मी छान स्वच्छ करून घेतलं आहे, बघू शकता. तर आता हे चिकन एक किलो चिकन आहे, त्याच्यासाठी आता आपण मॅरिनेट करण्यासाठी हळद, मीठ आणि जी मगाशी आपण पेस्ट वाटून घेतली होती त्यातली थोडीशी पेस्ट थोडीशी पेस्ट घालायची आहे. आणि लाल तिखट घालायचं असेल तर घाला, पण आपण मिरची वाटलेली आहे त्याच्यामुळे मी लाल तिखट वापरत नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं याला, चोळून घ्यायचं आहे, हे बघा. आणि छान असं मिक्स करून ह्याला मुरत ठेवायचं आपल्याला अर्धा तासासाठी किंवा आपला काळं वाटण होईपर्यंत याला मुरत ठेवूया. तर हे मुरतंय तोपर्यंत आपण काळ्या वाटण्यासाठी बघूया. काळ्या वाटण्यासाठी मी इथं एक मोठा कांदा आणि एक छोटा कांदा असे दोन कांदे घेतले आणि एक खोबरं घेतले मोठी वाटी. हे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा कांदा भाजण्यासाठी ठेवते. मीडियम गॅस करून आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी एक दुसरा कांदा भाजायला टाकते. मोठा कांदा मोठ्या गॅसवरती, छोटा कांदा. तर हे कांदे भाजून घ्यायचे आहेत आणि मग आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर कांदे भाजतायत तोपर्यंत आपण खोबऱ्यांचं बाकी वाटणाची तयारी करूया. आपण कांदा आणि खोबरा भाजून घेतला आहे. तर आता आपण ह्याला बारीक कट करून ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आपण इथं वाटण बारीक करून घेतलंय, त्याच्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला छान असं बारीक करून घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि फोडणीसाठी इथं आपण एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलाय, लाल तिखट, हळद आणि चिकन मसाला. तर हे मसाले सगळे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण फोडणी करायला घेऊया. तर फोडणी चिकनला फोडणी घालण्यासाठी मी इकडे एक पातेलं ठेवले, पातेलं आपण गरम करायला ठेवूया.
पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर काळा चिकन बनवण्यासाठी आपण तेलाचं प्रमाण हे थोडं जास्तच घेतो. तर तेल घातलं आहे मी, एक दोन पळी तेल घातलं आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा छान गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मगाशी जी आलं लसूण पेस्ट ठेवली होती, आलं लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्याची पेस्ट घालायची आहे आपल्याला. जेवढी उरलेली आहे ती सगळी पेस्ट घालायची आहे. एक दोन मिनटं आपल्याला आल्याचा, लसणीचा, मिरचीचा, कोथिंबीरचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे व्यवस्थित एक दोन मिनटासाठी. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. तर आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, चिकन मसाला मिक्स करणार आहोत घालून. दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर जे आपण चिकन ठेवलं होतं मॅरिनेट करून ते सगळं घालायचं आहे आपल्याला. चिकन घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि ह्याला मीडियम गॅसवरती पाणी न घालता आपल्याला दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता ह्याला मी मीडियम गॅसवरती झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. चिकन आपण चेक करूया. छान असं चिकन शिजलंय, दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालून घेऊया. जे आपण वाटण करून घेतलं होतं ते आपल्याला पातळ रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे वाटण आपण छान असं मिक्स करून घ्यायचं हे.
आणि मीठ आपण मॅरिनेट करताना घातलं होतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण अंदाजाने चेक करून घाला. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि जर तुमच्याकडे घरगुती काळं आपला जो घरगुती गरम मसाला तो रेडी नसेल तर तुम्ही हे वाटण करताना त्याच्यामध्ये गरम मसाला भाजून घेऊ शकता. तर माझ्याकडे घरगुती गरम मसाला होता, तर मी आता याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहे एक छोटा दीड चमचे. ह्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आत्तासुद्धा याला मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटासाठी छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन शिजतंय तोपर्यंत आपण वड्याचं पीठ छान भिजलंय बघू शकता. तर आता आपण त्याला थोडंसं मळून घेऊयात आणि गोळे बनवायला घेऊयात. मळायची गरज नाही, खूप छान झालंय पीठ. थोडंसं फक्त हाताने असं. आणि आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. तर आपल्याला एकदम छोटे नाहीत, एकदम मोठे नाहीत, मीडियम साईजचे गोळे करायचे आहेत. जेवढा वडा जाड आपण करू तेवढा तो छान फुगतो. तर आपल्याला मीडियम साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण एका टायमिंगला थोडेसे गोळे करून घेणार आहोत अर्ध्या पिठाचे. अगदी अलगद होत आहेत, बघू शकता पीठ छान आलंय. गरम पाण्यात मळलं की पीठ छान येतं आणि भाजणीसुद्धा खूप छान झाली आहे. ह्या भाजणीची तुम्ही थालीपीठंसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपण थोडेसे गोळे करून घेऊयात आणि मग वडे बनवायला सुरुवात करूया. छान असं चिकन रेडी झालंय. आता आपण त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर वरी वरून बारीक करून टाकूया. बारीक करून बारीक कट करून टाकायचे आणि एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला तिखट मीठ, मी थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलंय एकदा टेस्ट करून, आणि थोडंसं लाल तिखट वाढवलं. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आणि पातळ तर ह्याला आता कोथिंबीर टाकल्यानंतर परत एक दोन मिनटासाठी मी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे.
तर बघा दोन मिनिटांनी छान असं चिकन रेडी झालंय. तरीसुद्धा खूप छान आली आहे. आता आपण चिकन उतरून ठेवूया आणि वडे बनवायला घेऊया. आपण सगळे गोळे करून घेतलेत असे आणि कढई गरम करायला ठेवली आहे. तर आता आपण वडे थापायला सुरुवात करूया. तर वड्याला लावण्यासाठी मी इथं पाणी घेतलंय, तुम्ही तेलही घेऊ शकता. आणि एक प्लॅस्टिकची पिशवी किंवा केळीचं पानसुद्धा घेतलात तरी चालेल. असं कट करून घ्यायचं आहे आणि त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला हाताने असं. तेलाची पिशवी असेल तर उत्तमच. आणि एक एक गोळा घेऊन हातावरती आपल्याला असं करून घ्यायचं व्यवस्थित त्याला तेल लावून चारी बाजूने छान असं त्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्यवस्थित असा आपण वडा थापून घेतलाय. अशाच पद अशाच पद्धतीने आपण थोडे आधी वडे तेल तापेपर्यंत थोडेसे वडे थापून घेणार आहोत. चारी साईडने एकसारखे आणि एकदम पातळसुद्धा नाहीत आणि एकदम जाडसुद्धा नाही, मीडियम साईजचे आपल्याला वडे थापून घ्यायचे. जेवढे एका कागदावर किंवा प्लॅस्टिकच्या जे आपण पिशवी घेतो त्याच्यावरती जेवढे राहतील तेवढे आपल्याला थापून घ्यायचे. तेल छान पहिलं कडकडीत गरम करून घ्यायचे. पहिले आपण चार पाच वडे थापून घेतले. आता आपण तेल चेक करूया. तेल चेक करूया. छोटासा एक गोळा घ्यायचा हातावरती, असा प्रेस करायचा आणि तेलामध्ये सोडायचा. बघू शकता तुम्ही तेल छान आपलं गरम झालंय, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. ते टाकलेला गोळा आपण काढून घेणार आहोत आणि फुगलाय सुद्धा छान. तर आता आपण जे वडे हे करून घेतले, थापून घेतले, ते तेलामध्ये जेवढे जातील तेवढे सोडून घ्यायचे.
तर पहिल्यांदा इथं मी दोन वडे सोडणार आहे. आधी आपल्याला गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे, कारण अजून तेल तेवढं तापलेलं नाही आहे म्हणून. आणि ते भाजता भाजता आपल्याला इकडे वडेसुद्धा थापून घ्यायचे. तर बघा वडे छान टम्म फुगले आहेत. आपण जी भाजणी केली होती त्याच भाजणीमध्ये मी काहीही न वापरता फक्त हळद आणि मीठ वापरलं होतं पीठ मळतानाच्या वेळी, तेवढंच वापरून त्या भाजणीपासून आपण छान असे वडे तयार केले. जेवढे तेलामध्ये जातील, कढई जेवढी तुम्ही लहान मोठी घ्याल त्याच्यावरती कडे वडे सोडायचे कढईमध्ये. दोन्ही बाजूने आपल्याला छान वडे भाजून घ्यायचे. बघू शकता छान असे टम्म फुगलेत वडे. हे बघा व्यवस्थित असे टम्म फुगले. आता आपण हे तेलातून काढून घेऊयात आणि तेल सुद्धा लगेच त्याच्यावरून नितळून जात आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला मी आणखी दोन वडे घालून दाखवणार आहे. व्यवस्थित खालून सुद्धा पाणी घालावायचं आहे, नाहीतर मग वडे सुटताना सुटत नाही, चिकटतात. मग तेलात टाकल्या टाकल्या छान असे टम्म फुगतायत वडे. वरून झालेला वडा आपण परतून घेऊया. बघा दोन्ही बाजूने छान आपल्याला शेकून घ्यायचे. पटकन तेलामध्ये शेकले सुद्धा जातात. काढून घेऊया तेलामधून, बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सगळे वडे करून घेणार आहोत. जेवढे जातील तेलामध्ये तेवढे घालायचे. आणि सगळे वडे आता आपण अशा पद्धतीने करून घेऊया. आणि छान असं काळं चिकन आणि कोंबडी वडे सर्व करून घेऊया.
छान अशी आपली चिकनची थाळी रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही, काळं चिकन आणि कोंबडी वडे. तर तुम्हाला आजचा आपला वड्यांचा आणि चिकनचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.